नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मी आज तुम्हाला दाखवणार आहे अंड्याचं कालवण झटकेपट कसं बनते. आणि जी आज आपण अंड्याची रेसिपी बघणार आहोत ती अगदी सोप्या पद्धतीने आणि घरगुती साहित्यामध्ये आणि अंड आज आपण कट करून ह्याचं कालवण बनवणार आहोत. चला आता आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम एक कुकर घेतले आहे, त्याच्यामध्ये मी एक पेला भरून पाणी घातलेलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण अंडी घालूया. अंडी आहेत ना ही मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतरच आपण ही अंडी आहेत ही बॉईल करणार आहोत. अंडी उकडताना सर्वात महत्त्वाची टीप आहे की अंड्यामध्ये जेव्हा आपण अंडी उकडतो त्यावेळेस पाणी जास्त घालायचं नाही. अर्ध अंड बुडेपर्यंत आपल्याला पाणी घालायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं एक पाव चमचा मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे अंड उकडताना फुटत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर अंडी जर का जुनी असतील आणि जर का ती आपण हलवायची, हलवल्यानंतर आपल्याला समजतं की ते अंड हलत असेल तर ते खराब असतं आणि त्याच्यामुळे ते उकडताना फुटलं जातं. तर आता ही अंडी आहेत मी उकडून घेते, फक्त एक शिटी घेणार आहे. आता ही अंडी आहेत मी उकडून घेते आणि फक्त मी दोन शिट्या घेणार आहे, जास्त काही शिट्या घ्यायच्या नाही. जास्त शिट्या घेतल्या की अंड फुटण्याची शक्यता असते. तर चला आता आपण अंडी उकडून घेऊया. आणि आता थंड देखील कुकर झाले आहे. आता ह्याची मी सालं काढून घेते आणि बिलकुल अंडी देखील फुटलेली नाही आहे. आता ही अंडी आहेत ना मी उकडून घेतलेली आहेत आणि बघू शकता मस्त असं अंड्याची सालं देखील निघालेली आहेत, कुठेही कट वगैरे झालेलं नाही आहे. आता रेसिपी बनवायची म्हटलं तर घरगुती साहित्यामध्ये मी रेसिपी बनवत असते आणि सगळ्यांना ह्या गोष्टीची माहिती मिळावी आणि सगळ्यांना दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरात उपलब्ध साहित्य असल्यापासून ह्या रेसिपी मी बनवत असते, जेणेकरून सगळ्यांना ह्याचा फायदा व्हावा. तर आता रेसिपी बनवण्यासाठी मी एक मोठं टॅमॅटो घेतले आणि ते मिक्सरला बारीक असं वाटून घेतलेलं आहे. दोन मीडियम साईजचे कांदे घेऊन मिक्सरला वाटून घेतले आहेत. आता ही अंडी आहेत ही मध्ये आपल्याला कट करून घ्यायची आहे. अंड्याचं आपण कालवण बनवणार, त्याच्यासाठी मध्ये अशी मी चिरून घेते, म्हणजे मध्ये आपल्याला कट करून घ्यायची आहे. कट करताना आपण हा चाकू आहे हा मध्ये असा घालायचा आणि त्याच्यानंतर असा हळूहळू कट करून घ्यायचा, जेणेकरून ह्यातला गोळा आहे हा बाहेर पडू नये. अशा पद्धतीने बाकीची सुद्धा मी ही अंडी आहेत ही कट करून घेते, तसं कट होते. चला तर आता आपण अंड्याचं कालवण बनवण्यासाठी आपण आता सर्वप्रथम मसाला रेडी करूया. अंड्याचं कालवण बनवण्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक मोठा पळी भरून तेल घातलेला आहे आणि ते गरम देखील झालेलं आहे. आता फोडणीसाठी आपण हिंग पावडर घालणार एक टेबलस्पून, मिक्स करून घेऊया. अंड्याच्या भाजीला नेहमी हिंग पावडर घालावा, कारण का अंड्याच्या भाजीमुळे काय होतं तर बऱ्यापैकी गॅस पकडतो पोटाला, त्याच्यामुळे नेहमी अंड्यामध्ये हिंग पावडर घालायची. कांद्याची प्युरी केली ती घालूया. कांदा आहे हा मी तेलावर व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. एक दोन मिनिटं असा कच्चापणा कांद्याचा जाईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. मीडियम गॅस ठेवायचा अशा पद्धतीने. त्यानंतर ह्यामध्ये मी घालणार आहे टॅमॅटोची प्युरी.
सुद्धा मिक्स करून घ्यायची आहे. आता कांदा आणि टॅमॅटो आहे एक आपल्याला दोन ते तीन मिनिटं मोठ्या शेगडीवर असा परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्या कांदा आणि टॅमॅटोला तेल सुटलं पाहिजे. आणि ह्या अगोदर सुद्धा आपल्या चॅनलवर खूप चा-, छान छान अशा अंड्याच्या रेसिपी मी बनवलेल्या आहेत. तुम्ही चॅनल जर का अजून नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ बघायला मिळतील. त्याचप्रमाणे आपण व्हेज नॉनव्हेजच्या अशा छान छान रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, उपवासाच्या रेसिपी अपलोड केल्या आहेत, ब्लॉग अपलोड केलेले आहेत आणि त्या तुम्हाला नक्कीच आवडणार, कारण जेवढ्या रेसिपी आहेत तेवढ्या आपल्या घरी घरगुती साहित्यामध्ये असतात आणि सर्वांना आवडतील आणि सगळ्यांना त्या जमल्या पाहिजेत म्हणून मी अशा पद्धतीने ह्या रेसिपी दाखवत असते. आणि कधी कधी काही गोष्टी असतात त्या मला पुन्हा रिपीट कराव्या लागतात, कारण का तर आपल्या चॅनलवर नवीन नवीन आपली फॅमिली नवीन जोडली जाते आणि त्यांच्यासाठी मला हे पुन्हा कधी कधी ना रिपीट करावं लागतं. तर कांदा आणि टॅमॅटो आहे ना मी जवळजवळ मीडियम गॅसवर हे व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण मसाले घालणार. मसाले म्हटलं तर घरगुती मी घालते, पण ह्या बऱ्यापैकी बघू शकता तुम्ही ह्या कांदा आणि टॅमॅटोला तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे मसाले घालायचे आहेत. चमचा हिरवं वाटण घालूया, मिक्स करून घेऊया. आणि जर का तुमच्याकडे हिरवं वाटण रेडी नसेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट असेल तुमच्याकडे ती घातली तरीसुद्धा चालेल. आता एक दोन मिनिटासाठी व्यवस्थित आपल्याला हे पुन्हा परतवून घ्यायचं आहे. आता या वाटणाचा सुगंध आहे ना तो खूप छान येतो आणि अंड्याचं जे आपण आज कालवण बनवतो ना त्याची सगळ्यात महत्त्वाची ग्रेव्ही आहे, त्यामुळे रसा देखील खूप छान लागतो. आणि हा रसा आहे ना आपण भातासोबत खाण्यासाठी एक नंबर, भाकरीसोबत सुद्धा छान लागतो. आता ह्यामध्ये मी मसाले घालते. एक अर्धा चमचा हळद घातली आहे आणि त्यानंतर आपला जो वाडवळ पद्धतीने घरगुती मसाला असतो तो मी दोन चमचे घातलेले आहेत. जसं तुम्हाला तिखट लागेल त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. धना पावडर एक चमचा, गरम मसाला एक चमचा. गरम मसाला आपण व्हिडिओ अपलोड केला आहे, तुम्ही बघू शकता. आणि गरम मसाला जो व्हिडिओ मी बनवला आहे ना तो नॉनव्हेजचा जो बनवलेला आहे ना तो हा मसाला आहे. मिक्स करून घेऊया. आणि तुम्ही ना एक कमेंट देखील करत जा, जेणेकरून तुम्हाला ना माझ्या व्हिडिओ कशा वाटल्या कशा वाटतात ते देखील मला माहिती मिळेल. त्याचप्रमाणे तुम्हाला काही गोष्टी सुचवायच्या असतील तर तुम्ही त्यासुद्धा सुचवू शकता. आणि कमेंट केल्यामुळे काय होतं तर तुम्ही एक छानशी कमेंट केली का आम्हाला त्याचा उत्साह जास्त वाटतो, म्हणजे छान छान रेसिपी बनवायची इच्छा होते. त्याकरता सर्वात महत्त्वाची कमेंट आहे. आणि व्हिडिओ जेव्हा तुम्ही बघता ना तेव्हा फुल वॉच व्हिडिओ बघत जा, जेणेकरून त्यांचा फायदासुद्धा आम्हाला होईल आणि तुम्हाला जेवढ्या मी टिप्स देते त्यासुद्धा माहिती मिळेल. आता हे सर्व मसाले घातल्यानंतर व्यवस्थित असं आपण एखाद दोन मिनटं फक्त परतवून घ्यायचं आहे. एक अर्धा चमचा मीठ घालते, मिक्स करून घेऊया. आणि बघू शकता मसाला असा मस्त असा रेडी झालाय. तुम्हाला हा मसाला बघितल्यानंतरच तोंडाला पाणी आलं असेल की अंड्याचं कालवण किती छान बनणार आहे. आता ह्यामध्ये जे आपण कांदा टॅमॅटो हे मिक्सरला वाटलं होतं त्याचं जे पाणी आहे ते मी घालते. थोडं थोडं करून आपण घालून मिक्स करायचं आहे.
आता ग्रेव्ही बघू शकता मस्त अशी रेडी झालेली आहे. म्हणजे हा पूर्ण आपण कालवणासाठी हा मसाला रेडी केला आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं पुन्हा पाणी घालायचं आहे आणि बऱ्यापैकी बघू शकता तेल देखील खूप छान सुटलेलं आहे मसाल्याला. आता जसं तुम्हाला कालवण ठेवायचं आहे त्याप्रमाणे तुम्ही ह्यामध्ये पाणी घालू शकता. खूप देखील आपल्याला पाणी घालायचं नाहीये, कारण ह्याची ग्रेव्ही आहे जे कालवणाची ती आपल्याला जाडसर ठेवायची आहे. आता ह्यामध्ये मी थोडंसं अर्धा पेला पाणी घातलंय आणि ग्रेव्ही मस्त अशी रेडी केलेली आहे. तर ह्यामध्ये मी अंडी घालते, अशी अंडी सोडून द्यायची आणि त्यानंतर आपण जी ग्रेव्ही बनवलेली आहे त्याचं हे जे कालवण आहे म्हणजेच रसा, हा आपण अंड्यावर असा टाकून घ्यायचा आहे. अंडी उकडलेली आहेत त्याच्यामुळे ह्या कालवणाला जास्त काही वेळ लागत नाही, झटकेपट असं हे कालवण रेडी होतं. आणि दुसरी गोष्ट म्हटली तर तुम्हाला ह्यामध्ये ना जर का बटाटा घालायचा असेल तर तुम्ही बटाटासुद्धा घालू शकता, म्हणजे उकडून थोडासा बटाटा ह्याच्यामध्ये घालायचा. आता ह्यावर आपण झाकण ठेवूया आणि एक दोन ते तीन मिनिटं फक्त आपल्याला मीडियम गॅसवर ही भाजी आहे ही उकळून घ्यायची आहे. आता आपण झाकण खोलूया आणि मस्त असं कालवण रेडी झाले. कलर देखील अप्रतिम असा आहे. एक दोन ते तीन मिनिटं फक्त मी उकळा घेतलेला आहे. आता ह्यावरती आपल्याला घालायची आहे कोथिंबीर, थोडी थोडी करून मी असं बाजूने अशी व्यवस्थित घालून घेते. झटकेपट बनणारं हे कालवण असं अंड्याचं रेडी झाले आहे. बघू शकता खूप सुंदर असं रेडी झाले आणि ग्रेव्हीसुद्धा बघू शकता की किती छान झाली आहे. आता हे थोडंसं कोथिंबीर घातल्यानंतर हे आपण थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपण मिक्स करायचं आहे. जर का तुम्हाला अंडी अशी पलटी करून घ्यायची असेल तरी सुद्धा तुम्ही अंडी ही पलटी करून घेऊ शकता. मस्त असं कालवण रेडी झालं आहे. आता मी गॅस बंद करते आणि आपण एका बाउलमध्ये सर्व करून घेऊया. हे कालवण रेडी झाल्यानंतर ह्यामध्ये जर का तुम्हाला असं काही वाटलं मीठ वगैरे कमी आहे किंवा गरम मसाला कमी आहे तर तुम्ही ह्यामध्ये पुन्हा थोडासा गरम मसाला घालू शकता, थोडंसं मीठसुद्धा घालू शकता, जसं तुम्ही आवडेल तसं. आणि जर का कोणाला असं आवडत असेल, आंबट थोडंसं खायची इच्छा असेल म्हणजे अंड्यामध्ये, तर थोडंसं कोकम आगळ घाला तरीसुद्धा चालेल किंवा चिंचेचा कोळ घातला तरीसुद्धा चालेल. पण मी काही ह्यामध्ये घालणार नाही आहे, कारण मी आज जे कालवण बनवलं ते अगदी मसाल्यावर. तर आता मी गॅस बंद करते. घरगुती साहित्यामध्ये मस्त असं अंडा करी रेडी झाले आणि खूप सुंदर झाले. कलर तर अप्रतिम आहे, बघताच तुमच्या तोंडाला पाणी आलं असेल. आता हे सर्व कालवण आणि अंडी आपण एक प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बघू शकता असं मस्त असं ग्रेव्हीसुद्धा रेडी झाली आहे आणि कालवण देखील खूप छान झालेलं आहे. आता हे कालवण आहे ना तुम्ही अशा पद्धतीने जरूर करून बघा, एकदम मस्त आलेलं आहे.
आजची सर्वात टीप महत्त्वाची आहे. टीप म्हटली तर मी अंडी कशी उकडतात ते आज सांगितलं आहे आणि ते सुद्धा टीपसहित. त्यामुळे अंड्याची जी कढी आहे ना ती खूप छान बनते. कारण आपण आज अंड्याचं जे कालवण बनवलेलं आहे ना ते अंडी कट करून असं कालवण बनवलेलं आहे. त्या आजच्या भागामध्ये मी तुम्हाला अंड्याचं कालवण ग्रेव्ही कशी बनवायची, त्याचप्रमाणे अंडी कशी उकडायची हे सर्व आपल्या रेसिपी चॅनलवर म्हणजेच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व दाखवलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, कारण जेव्हा जेव्हा आपलं व्हिडिओ अपलोड होईल तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हे अंड्याचं कालवण कसं बनवायचं ती माहिती मिळेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.